Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये भारतीय सेनेच्या आर्टिलरी स्कूल देवळाली इथं पथकाकडून एक भव्य शस्त्र सामग्री प्रदर्शन तसंच ड्रोन शो सादर करण्यात येतोय. यामध्ये भारतीय सेनेचे आधुनिक तंत्रज्ञान, प्रगत शस्त्र प्रणाली आणि आपत्ती व्यवस्थापन क्षमतेचं प्रदर्शन करण्यात आलंय. या प्रदर्शनात भारतीय सेनेच्या आर्टिलरी रेजिमेंटच्या साठ्यातील विविध तोफ प्रणालींचा समावेश असून त्यात विविध कॅलिबरचे लॉन्चर्स, फील्ड गन्स, मोर्टार्स आणि मीडियम गन्स यांचा समावेश आहे. याची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे light mortar, field guns, medium calibre artillery, rocket व मिसाईल लॉन्चर्स. प्रदर्शनस्थळी भेट देणाऱ्या नागरिकांना प्रत्येक शस्त्र प्रणालीबद्दल सविस्तर माहिती प्रदान करण्यात येत आहे. टेहळणी, निरीक्षण आणि लक्ष्य निश्चितीसाठी ड्रोन हे भारतीय सेनेचं अत्यंत महत्त्वाचं साधन बनलंय. या कार्यक्रमात आठ सर्व्हेलन्स ड्रोन समन्वयित हालचालींसह उड्डाण प्रदर्शन करत आहे. FPV ड्रोनचे गतिमान प्रात्यक्षिक सादर होत आहे. हा ड्रोन ताशी 250 किलोमीटर वेगानं उडू शकतो आणि आत्मघाती ड्रोन हल्ल्यांसाठी वापरला जातो. ड्रोन तंत्रज्ञान भारतीय सेनेच्या आधुनिक युद्धतंत्र आणि टेहळणी क्षमतेला नवीन परिमाण देत आहे. ड्रोन शोनंतर जलद प्रतिसाद पथक QRT तर्फे टॅक्टिकल रूम इंटरव्हेन्शनच्या प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. या प्रात्यक्षिकातील मुख्य बाबी: बंद खोलीत प्रवेश करून संशयित व्यक्तीला सुरक्षितरित्या ताब्यात घेण्याची प्रक्रिया, टीम लीडरकडून संकेत मिळाल्यानंतर दारात ग्रेनेड टाकून नियंत्रित प्रवेश, कमांडोकडून खोलीतील सर्व कोन क्लिअर, संशयिताला कायद्याच्या अधीन ताब्यात घेणं. ही प्रात्यक्षिकं उच्च जोखमीच्या शहरी ऑपरेशनमध्ये QRTची कार्यक्षमता दर्शवते. QRT हे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सदैव तत्पर आणि सज्ज असल्याचा संदेश देण्यात आला. News bureau, Daksh Police News, Nashik.